महाराजांचा इतिहास माहीत असावा असं वक्तव्य गोविंद देवगिरी महाराज यांनी केले. ते बुलढाणा जिल्ह्यात अध्यात्म कार्यक्रमासाठी आले असता बोलत होते.
श्रीराम जन्मभूमी मंदिराचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज बुलढाणा जिल्ह्याच्या आध्यात्मिक कार्यक्रमात आले असता त्यांनी भारत पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेली युद्धजन्य परिस्थिती आणि सध्याची शिक्षण व्यवस्था व त्यातून काढला जाणारा मार्ग यावर मनमोकळ्या चर्चा केल्या. प्रत्येकाला विद्यार्थ्याला प्रामुख्याने शिक्षण घेत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास, त्यांच्याबद्दल घडलेल्या घटना या माहीत पाहिजेत. याकरता प्रत्येक पाठ्यपुस्तकात त्यांच्या कार्याचा भाग हा समाविष्ट करावा असेही त्यांनी वक्तव्य केलं. यावेळी बोलताना त्यांनी भारत पाकिस्तान युद्धावर देखील आपले मनोगत व्यक्त केले.
सर्वात पहिल्यांदा आपल्या केंद्रीय शासनाचं अत्यंत मनोभावे अभिनंदन करणं आवश्यक आहे की त्यांनी अत्यंत चोख उत्तर या पाकिस्तानला दिलेलं आहे. आता 3 दिवसांच्या संघर्षानंतर झालेली युद्धबंदी हे सुद्धा काही भारताचं अंतिम धोरण नाही, हा काही निष्कर्ष नाही आहे. पण जागतिक सगळ्या दृष्टिकोनाचा विचार करून त्यांनी हा केलेला स्वल्पविराम आहे, हा पूर्णविराम नाही असं मी केवळ म्हणत नाही, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे, ऑपरेशन सिंदूर is on, हे चालूच आहे. ज्या अटी भारतानं घातलेल्या आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. भारत युद्ध पिपासू नाही, भारताला युद्ध करायचं नाही, भारत हा शांतिप्रिय देश आहे. पण आमच्यावरती झालेल्या अत्याचाराला गोळीला तोफ गोळ्याचं उत्तर देऊन आणि नेस्तनाबूत केलं पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा बाणा आमच्या प्रधानमंत्र्यांनी गिरवलेला आहे, अंगीकारलेला आहे. आणि त्यामुळे मी आपल्या केंद्रीय शासनाचं, माननीय पंतप्रधानांचं अत्यंत मनोभावे अभिनंदन करतो. ते योग्य मार्गावरती चालले आहेत आणि ते देशाला पुढे नेतील आणि धीरे धीरे याच मार्गावर चालत POK सुद्धा आपल्या देशामध्ये सम्मिलित करून घेतील याची मला खात्री आहे.